नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा रात्रीचं रहस्य जी वर्षातून फक्त एकदाच येते, पण त्या एका रात्रीत तुमचं भाग्य जाग करण्याची ताकद असते. ही रात्र म्हणजे उत्पन्न एकादशी. तर पहा, माहिती वाढवत न सांगता अगदी थोडक्यात पण पूर्ण आणि योग्य ती सांगितली आहे, म्हणून व्हिडिओ लहान पण माहिती पूर्ण आहे. तर आता यावेळी ही एकादशी येते शनिवारी, म्हणजे शनी आणि विष्णू या दोन शक्ती एकत्र कार्य करतात. ज्यावेळी ह्या दोन्ही शक्ती एकत्र येतात तेव्हा निर्माण होतो असा योग जो माणसाचं नशीबच बदलून टाकतो. या रात्रीचा संबंध आहे निर्मितीशी. उत्पन्न म्हणजेच नवीन आरंभ, नवजीवन, नवयश, नवभाग्य. आणि जेव्हा हा दिवस शनिवारी येतो तेव्हा त्याची ऊर्जा 100 पट वाढते. ही रात्र म्हणजे अंधार संपवून उजेड आणणारी रात्र. यावेळी जो मनापासून पूजा करतो त्याच्या घरात धनलक्ष्मीचा वास स्थिर होतो. पण या रात्री एक अशी छोटी गोष्ट आहे जी योग्य वेळी केली तर परिणाम कल्पनेपलीकडचा होतो. लोक याला म्हणतात 1 रुपयाचा उपाय. हो, फक्त 1 रुपया. पण तो 1 रुपया जेव्हा श्रद्धेने, शांततेने आणि योग्य वेळेला वापरला जातो तेव्हा तो नाणं नसतं, तो बनतो आकर्षणाचं प्रतीक, ज्यातून धन, मान आणि सौभाग्य तुमच्याकडे खेचलं जातं. या नाण्यात फक्त धातू नसतो, असतात तुमच्या भावनांचे स्पंदन, ज्यांना विश्व ओळखतं आणि परत उत्तर देतं. हा आहे ऊर्जेचा खेळ आणि या दिवशी ती ऊर्जा तुमच्या बाजूने असते. म्हणून या रात्री जेव्हा चंद्र मंद प्रकाश देतो, सगळं वातावरण शांत होतं आणि हवा थोडी थंड जाणवते, तेव्हाच हा उपाय करायचा असतो. मनात कुठलीही शंका न ठेवता फक्त एक विचार धरायचा, माझ्या घरात सुख, शांती आणि समृद्धी यावी. त्या क्षणी तुम्ही तो 1 रुपयाचा उपाय करता आणि त्या 1 रुपयातून निघणारी लहानशी कंपनं तुमच्या घरात धनाचा प्रवाह निर्माण करतात. आणि तो प्रवाह एकदा सुरू झाला की जीवनात कधीच कमी उरत नाही. ही रात्र फक्त पूजा करण्याची नाही, ही रात्र आहे विश्वास सिद्ध करण्याची. ही ती वेळ आहे जेव्हा तुमचं मन जर निर्मळ असेल तर विश्व स्वतः तुम्हाला उत्तर देतं. म्हणूनच म्हटलंय, उत्पन्न एकादशीची शनिवारी रात्र ही चमत्काराची रात्र असते. पण लक्षात ठेवा मित्रांनो, हा उपाय सर्वांसाठी नाही. तो फक्त त्या व्यक्तीसाठी आहे ज्याचं मन प्रामाणिक आहे आणि जो प्रत्येक शब्द श्रद्धेनं उच्चारतो. कारण उपाय तेव्हाच फल देतो जेव्हा शब्द आणि श्रद्धा दोन्ही शुद्ध असतात.
आता तुम्ही विचार करत असाल, हा उपाय नेमका काय आहे, कधी करायचा, कसा करायचा, त्या एका रुपयाचं रहस्य नेमकं कुठं आहे? हीच ती गोष्ट आहे जी पुढे नक्की पहा. पुढे मी सांगणार आहे पाऊल न पाऊल, विधी ते मंत्र, वेळ ते दिशा. पण त्याआधी एक छोटीशी विनंती करतो, याला एक लाईक नक्की करा. तर आता जे सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका. या रात्रीची गोष्ट खास आहे. उत्पन्न एकादशीची ही शनिवारीची रात्र, ज्यात धन आणि भाग्याचं दार आपोआप उघडतं. पण त्या दाराचं कुलूप उघडायचं असेल तर करायचा असतो फक्त एक छोटा उपाय. घड्याळाच्या काट्यांनी मध्यरात्र ओलांडली की वातावरणात एक वेगळीच शांतता जाणवते. संपूर्ण घर झोपलेलं असतं आणि त्या शांततेत निर्माण होणारा कंपन विश्वाशी जोडणारा एक अदृश्य दुवा बनतो. त्याचवेळी घ्यायचा असतो 1 रुपया. साधा दिसणारा तो छोटासा नाणं, पण त्यात दडलेली असते श्रद्धेची प्रचंड शक्ती. 1 रुपया म्हणजे धातू नव्हे, तो आहे विश्वासाचं प्रतीक. त्या रुपयाला दोन्ही हातात धरून डोळे मिटून मनात एक विचार घ्यायचा, घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो, कष्टाचं सोनं होवो आणि जीवन उजळो. त्या क्षणी शब्द नसतात, फक्त भावना असतात आणि भावना म्हणजेच देवाचं खरं रूप. आता तो रुपया ठेवायचा आहे तुळशीच्या कुंडीत. त्याआधी तुळशी समोर लावायचा एक दिवा. तुपाचा प्रकाश त्या नाण्यावर पडला पाहिजे. त्या प्रकाशात नाणं चमकतं आणि त्या तेजात विश्वातील ऊर्जेला मार्ग सापडतो. तो एक क्षण जिथे श्रद्धा आणि ऊर्जा एकत्र येतात आणि त्या संगमातून तयार होते धनलाभाची पहिली कंपन. नाणं ठेवून झाल्यावर काही क्षण शांत बसायचं. ना मंत्र, ना मोठे विधी, फक्त काही खोल श्वास. जणू काही आत्मा त्या प्रकाशात विलीन होतोय. त्या श्वासांतून जाणवणारी ऊर्जा मन हलकं करते आणि वातावरण हलतं जाणवतं. त्या लहरी म्हणजेच विश्वाचं उत्तर. जणू काही अदृश्य लेखणीने लिहिलं गेलंय, या घरात आता समृद्धी नांदेल. तो रुपया पुन्हा कधीही हलवायचा नाही, ना काढायचा, ना दुसरीकडे ठेवायचा. तो तसाच राहू द्यायचा तुळशीच्या कुंडीत. तो बनतो त्या घरात येणाऱ्या प्रत्येक नोटेचा, प्रत्येक संधीचा प्रारंभ. हा उपाय पैसा मागण्यासाठी नाही, तर ऊर्जा स्थिर ठेवण्यासाठी आहे. जेव्हा ऊर्जा स्थिर राहते तेव्हा पैसा, यश आणि सुख स्वतः येऊन थांबतं. म्हणूनच म्हणतात, उत्पन्न एकादशीच्या शनिवारी ठेवलेला 1 रुपया तो केवळ धातू नाही, तो आहे विश्वासाचं रूप, तो आहे समृद्धीची सुरुवात. हीच ती रात्र जिथे अंधारातून उजेड जन्म घेतो आणि जिथे श्रद्धा हळूच विश्वाचं दरवाजा उघडते. का रुपयाच्या त्या छोट्या कंपनांमध्येच लपलेलं असतं जीवन बदलवणार सामर्थ्य. आणि हो, त्या रात्रीचा तो 1 रुपया जो तुळशीच्या पानाखाली शांत पडलेला असतो, पण त्या शांततेतून निघणारी कंपने विश्वाच्या खोल कोप्यांपर्यंत पोहोचतात. शब्द काही नसतात, फक्त कंपन, फक्त निःशब्द प्रार्थना. आणि हळूहळू विश्व हलू लागतं, जणू काही एक अदृश्य शक्ती तुझ्या जीवनाकडे वळत आहे असं जाणवतं. पुढच्या काही दिवसांत काही अनोख्या गोष्टी घडायला लागतात. घरात वातावरण थोडं हलकं वाटायला लागतं, मन शांत होतं आणि पूर्वी जिथे अडथळे होते तिथे हळूहळू मार्ग सापडायला लागतो. कधी अचानक एखादी जुनी थकलेली रक्कम परत येते, कधी एखादं विसरलेलं काम पुढे सरकतं, कधी फक्त मनातली अस्थिरता कमी होते. हीच ती पहिली लक्षणं, ऊर्जा फिरायला लागते. विश्वाचं उत्तर नेहमी शब्दात नसतं, ते येतं संकेतांमध्ये. कधी एखादी आकस्मिक भेट, कधी मनात येणारं विचित्र शांत विचार, कधी फक्त एक झुळूक जी सांगून जाते काहीतरी बदलले. त्या बदलाचं कारण काहीच कळत नाही, पण आतून जाणवतं की जिथे काही अडकलं होतं तिथं आता प्रवाह सुरू झाला आहे. कधी कधी विश्वाची भाषा खूप नाजूक असते, ती ऐकायला कान नाही तर मन लागतं. जेव्हा मन शांत होतं तेव्हा त्या कंपन ऐकू येतात ज्यांनी उत्तर द्यायचं ठरवलंय. आणि हळूहळू लक्षात येतं की सुख हे बाहेरून येत नाही, ते आतून प्रकट होतं. ज्यावेळी विश्वास जागा होतो तेव्हा विश्वसुद्धा प्रतिसाद देतं. त्या एका रुपयातून निर्माण झालेली ऊर्जा ती हळूहळू घरात पसरते. कधी तो प्रकाश दिवट्याच्या ज्योतीत दिसतो, कधी एखाद्या आनंदी घटनेत, कधी फक्त एका हसण्यात. ती ऊर्जा सांगते, आता मार्ग मोकळा आहे. त्या क्षणी लक्षात येतं की उपाय फक्त नाणं नव्हता, तो एक नवा प्रारंभ होता. पैसा, यश, समृद्धी हे सगळं नंतरचं आहे. सुरुवात होते त्या विश्वासाच्या ठिणगीने, ज्या ठिणगीला उत्पन्ना एकादशीच्या रात्री जाग आली होती. आणि जेव्हा तो विश्वास पूर्ण जिवंत होतो तेव्हा विश्व थांबत नाही, ते धावत येतं, जणू सांगतं प्रतीक्षा संपली. हीच ती वेळ असते जेव्हा दारं उघडतात, रस्ते तयार होतात आणि जीवन पुन्हा चालू लागतं एका नव्या तेजासह. त्या एका रुपयाचं सामर्थ्य इथे संपत नाही, कारण त्या नाण्याने फक्त संपत्ती नाही बोलावली, त्याने विश्वासाला जाग केलं. म्हणूनच म्हणतात, उत्पन्ना एकादशीची शनिवारीची रात्र फक्त पूजा नाही, ती संवाद असते आत्मा आणि विश्वामध्ये. त्या संवादाचं उत्तर म्हणजेच बदल.
तो बदल बाहेर दिसतो, पण जन्म घेतो आत, मनाच्या शांत जागेत, त्या एका रुपयाच्या प्रकाशात. आणि हो, त्या रात्री आकाशातलं चांदणं पण वेगळंच भासत होतं. जणू प्रत्येक तारा म्हणत होता, आज काहीतरी बदलणार आहे. घरात साधं दिवं लावलं गेलं, समोर तुळशीचं वृंदावन आणि त्या छोट्याशा पानावर ठेवलेला फक्त 1 रुपया. कोणी मोठं यज्ञ केलं नाही, ना कोणती महाग पूजा, फक्त ती मनापासून केलेली प्रार्थना. देवा, या छोट्याशा अर्पणातूनही कृपा कर. क्षणभर डोळे मिटले गेले आणि जेव्हा पुन्हा उघडले, सगळं काही शांत होतं, पण हवा मात्र वेगळी जाणवत होती. जणू घरभर एखाद्या अदृश्य शक्तीचा प्रवाह चालू झाला होता. भिंतींवरचं प्रकाश झळकू लागलं आणि मनातली भीती शांततेत विरघळली. त्या एका रुपयाने जणू विश्वासाचं बीज पेरलं होतं, जे पुढच्या काही दिवसांत अंकुरलं. पहाटे अनपेक्षित आनंदाची बातमी मिळाली. हरवलेलं काम परत मिळालं. घरात दिवसेंदिवस समाधान वाढू लागलं. लोक म्हणतात धनवर्षाव झाला, पण खरं सांगायचं तर तो आशीर्वादाचा वर्षाव होता. त्या क्षणी जाणवलं, 1 रुपया देणं नव्हतं, तर स्वतःला देणं होतं. कारण उत्पत्ती एकादशी ही केवळ व्रत नाही, ती आहे नव्या प्रारंभाची द्वार. जिथे थोडं श्रद्धेचं दान केलं, तिथे नशीब आपोआप बदलतं. आणि म्हणूनच शनिवारीची ती रात्री फक्त एक दिवस नव्हती, ती होती जीवन बदलवणारा क्षण, जिथे विश्वाने ऐकलं एक छोटं मन आणि एक मोठं विश्वासाचं वचन. मित्रांनो, त्या रात्री ज्याने श्रद्धेने 1 रुपया अर्पण केला, त्याचं नशीबही नम्रपणे पुढे वाकलं. विश्वाने उत्तर दिलं आणि बाकीचं इतिहास बनलं. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार.